आज या व्हिडिओद्वारे आम्ही तुम्हाला अशा कुटुंबाची माहिती सांगणार आहोत ज्या कुटुंबातील तब्बल 4 पिढ्यांनी कलाक्षेत्र गाजवलं आहे. दिग्गज लेखक go ni Dandekar ह्यांच्यापासून सुरू झालेला हा कुटुंबाचा वारसा आज त्यांचा पणतू अभिनेता virajas kulkarni जोमाने पुढे चालवत आहे. चला तर या कुटुंबाच्या 4 कर्तृत्ववान पिढ्यांबद्दल सविस्तर जाणून घेऊया. go ni Dandekar म्हणजेच आपले लाडके लेखक गोनीदा ह्यांचा जन्म 8 जुलै 1916 रोजी अमरावती जिल्ह्यातील अचलपूर तालुक्यातील परतवाडा येथे झाला. वयाच्या अवघ्या 13व्या वर्षी त्यांनी घर सोडले. तेव्हापासून त्यांच्या पायाला भिंगरी लागली ती कायमचीच. संत गाडगेबाबांजवळ ते राहिले, त्यांच्याबरोबर हिंडले. नंतर 1947मध्ये गोनीदांनी लेखन कार्यावर जीवितार्थ चालवण्याचा निर्णय घेतला आणि त्यांनी आपल्या पुढील आयुष्यात कुमार साहित्य, नाटक, ललित गद्य, चरित्र, कादंबरी, आत्मचरित्र, प्रवासवर्णन, धार्मिक पौराणिक इत्यादी विविध प्रकारचे प्रचंड लेखन केलं. त्यांनी माचीवरला बुधा, पूर्णामायेची लेकरं, आम्ही भगीरथाचे पुत्र, मोगरा फुलला, पडघवली, शितू, पवनकाठचा धोंडी, जैत रे जैत, मृण्मयी अशा गाजलेल्या अनेक कादंबऱ्या लिहिल्या. गडकिल्ले, आपली मराठी संस्कृती, मराठी भाषा याविषयी त्यांना खूप आकर्षण वाटे. त्यांच्याच अविरत परिश्रमाने रायगडावर मेघडंबरी बसवली गेली. त्यांचे लग्न नीराताई यांच्याशी झालं. नंतर त्यांना एक मुलगी झाली. त्यांच्या मुलीचे नाव वीणा होतं. पुढे त्यांच्या मुलीने वीणाने देखील त्यांच्या लेखनाचा वारसा पुढे चालवला. 1 जून 1998 रोजी पुणे येथे गोनीदांचे निधन झाले. पुढे त्यांची मुलगी वीणा यांनी लेखक आणि प्राध्यापक विजय देव यांच्याशी लग्न केलं आणि त्या veena deo झाल्या. veena deo पुण्यातील शाहू मंदिर महाविद्यालयात मराठी विभाग प्रमुख होत्या. तेथे त्यांनी 32 वर्ष अध्यापनाचं कार्य केलं. मराठी कथा कादंबऱ्यांची नाट्यरूपे या विषयावर सादर केलेल्या प्रबंधासाठी त्यांना PhD ही पदवी मिळाली. त्यांचीसुद्धा अनेक पुस्तके प्रसिद्ध आहेत. कधी कधी, परतोनी पाहे, श्रीरंग, विभ्रम हे त्यांचे लेखसंग्रह वाचनप्रिय आहेत. तसेच त्यांनी go ni Dandekar यांच्यावर लिहिलेल्या आशक मस्त फकीर या पुस्तकाला महाराष्ट्र शासनातर्फे उत्कृष्ट ललित साहित्य निर्मितीचा पुरस्कार मिळाला. तसेच महाराष्ट्र शासनाच्या मराठी राजभाषा सल्लागार समितीच्या त्या माजी सदस्य राहिल्या आहेत. गेल्या वर्षी त्यांचे निधन झाले. veena deo यांच्या मधुरा आणि मृणाल या दोन्ही कन्या कलाक्षेत्रात कार्यरत आहेत. मधुरा देव ह्यांनासुद्धा लेखनाचे अंग आहे. त्या ललित लेखन करतात. शिवाय त्यांनी स्टोरीटेल या ऑडिओ बुक प्लॅटफॉर्मवर गोनीदांच्या अनेक कादंबऱ्यांचं अभिवाचन केलं आहे. त्यांची दुसरी मुलगी मृणाल देव कुलकर्णी ही विख्यात अभिनेत्री आहे. मनोरंजन विश्वात सोनपरी म्हणून अभिनेत्री mrunal kulkarni यांना ओळखलं जातं. सोनपरीप्रमाणे त्या राजमाता जिजाऊंच्या भूमिकेसाठी खूप प्रसिद्ध आहेत. राजा शिवछत्रपती या मालिकेपासून ते फर्जंद, पावनखिंड या चित्रपटातही त्यांनी जिजाबाईंची भूमिका साकारली आहे. marathi malika, चित्रपट, नाटक अशा विविध माध्यमातून त्यांनी गेले अनेक वर्ष रसिक प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं आहे.
त्यांचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. आपल्या दमदार अभिनयाच्या जोरावर मराठी व हिंदी चित्रपटसृष्टीत स्वतःचं वेगळं अस्तित्व निर्माण केलं. मृणाल यांनी वैयक्तिक आयुष्यात 10 जून 1990 रोजी रुचिर कुलकर्णी यांच्याशी लग्नगाठ बांधली. मृणाल यांच्याप्रमाणेच आता त्यांचा एकुलता एक मुलगा विराजससुद्धा अभिनय क्षेत्रात कार्यरत आहे. विराजस याने सुभेदार, माधुरी, हॉस्टेल डेज या सिनेमात तर माझा होशील ना या मालिकेत काम केलं आहे. विराजस याने सुप्रसिद्ध अभिनेत्री shivani rangole हिच्याशी 2022 साली लग्न केलं. अशा प्रकारे go ni Dandekar ह्यांच्यापासून चालत आलेला या कुटुंबाचा कलेचा वारसा पुढे त्यांची मुलगी, नात, पणतू ह्यांनी जोमाने पुढे चालवला. या कुटुंबाच्या चार पिढ्यांनी कलाक्षेत्रात खूप मोठं योगदान दिलं आहे. तर ही होती कलाक्षेत्रात तब्बल चार पिढ्या गाजवणाऱ्या कुटुंबाची माहिती. बाकी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि मराठी चित्रपटसृष्टीशी निगडीत अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.